महापुरातील नुकसानग्रस्तांना भरपाई द्या, मनसेचे उपविभागीय अधिकार्‍यांना निवेदन. पंचगंगा नदीला आलेल्या महापुरामुळे नागरी वस्तीत व शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या महापुरातील नुकसानग्रस्त नागरिक व शेतकऱ्यांना प्रशासनाकडून पंचनामे करून भरपाई द्यावी अशा मागणीचं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं उपविभागीय अधिकारी मौसमी चौगले बर्डे यांना देण्यात आलं. महापुरानं पंचगंगा नदीकाठची शेतजमीन पाण्याखाली गेली, त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. तसेच पशुपालकांच्या जनावरांना चाऱ्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झाला असून जनावरांचे हाल होत आहेत. प्रशासनाकडून उभारण्यात आलेल्या छावणीमध्ये पशुवैद्यकीय अधिकारी सेवेसाठी देण्यात यावे. शिवाय नागरिक वस्तीमध्ये पाणी आल्यानं नागरिकांना स्थलांतर होण्यामध्ये अडचण निर्माण झाल्या होत्या. मनसेच्या वतीनं पूर भागातील स्थलांतरणासाठी मदतीचा हात पुढे करण्यात आला होता. सध्या पूर परिस्थिती ओसरत आहे. प्रशासनाकडून पूर परिस्थिती भागाची पाहणी करून पंचनामे करण्यात यावे व नागरिकांना सानुग्रह अनुदान लवकरात लवकर द्यावं असं निवेदनात म्हटलं आहे.
पूर परिस्थिती निर्माण झालेली होती. त्यांच्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी त्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत. त्याचबरोबर आज प्रांत अधिकारी यांना देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहराच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, अनेक शेतकऱ्यांचं असो, अनेक घरांचं असो, नागरी वस्तीमध्ये पाणी शिरले त्या ठिकाणी, या ठिकाणी ह्या लोकांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने ताबडतोब त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशा पद्धतीने मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इचलकरंजी शहराच्या वतीने आम्ही करत आहोत.
या निवेदनावर मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, उपजिल्हाध्यक्ष राजेंद्र निकम, प्रताप पाटील, मनोहर जोशी, शहाजी भोसले, महेश शेंडे, अंजली आगलावे, अर्जुन माळी, सचिन दरिबे, विशाल पाचपुरे, सचिन माने यांच्या सह्या आहेत. दरम्यान प्रशासनाकडून पूरस्थिती भागात एक पोलीस, महसूल कर्मचारी व व्हिडिओग्राफरच्या माध्यमातून जिथे पाणी पसरत आहे या ठिकाणी पंचनामे करण्याचं काम सुरू आहे. ज्यांचे कितपत नुकसान झाले आहे त्या पद्धतीनं नुकसान भरपाई संबंधितांना दिली जाणार असल्याचं उपविभागीय अधिकारी मौसमी बर्डे चौगले यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.